सध्या शिवसेनेचे आमदार जे आहेत सचिन अहिरे हे आपल्यासोबत आहेत.
अरे फॅन लाव ना, फॅनचा
सर, सध्या नुकतंच जे निशिकांत दुबेंनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्यावर आताच मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की त्यांनी पानिपतचा दाखला देत, पानिपतच्या लढाईचा दाखला देत असं म्हटलंय की त्यांनी जे केलं ते चुकीचं आहे, मात्र त्यांनी सरसकट मराठी माणसाला त्यांचा बोलण्याचा अर्थ नव्हता असं ते कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात असं वाटतंय.
ती वायर त्या बाजूला असेल. हो, 100%. आणि तुम्ही बघा काय झालेलं आहे, ही जी लोकं बोलताय ह्यांची लायकी तरी आहे का? अहो, हे महाशयांना ह्या माहीत पण नाही आहे की ह्यांच्या राज्यामध्ये 500,000 कोटी रुपये पण हे GST देत नाही, 30,000 कोटीपेक्षा जास्त GST महाराष्ट्रात देतोय. मग आम्ही सांगायचं का आमच्या जीवावरती आहे? आम्ही सांगणार नाही, कारण हा राज्याचा विषय नाही, हा देशाचा विषय. अशी जी लोकं जी आहेत ती भावना भरकूट करतायत. तुम्ही सांगा, BJPचा एकही मोठ्या नेत्यांनी त्याला कान पकडलेत का? का नाही त्याच्यावर कारवाई होत? का नाही त्याला बडतर्फ करत आहेत? किंवा कोणीतरी सांगायला पाहिजे होतं ज्येष्ठ नेत्यांनी की हे बोलले आम्ही चुकीचं आहे म्हणून घेऊन. हे TRP वाढवण्यासाठी आणि समाजामध्ये कटुता निर्माण करून आपली वोट बँक शाबूत ठेवून मराठी माणसांना एका बाजूला ढकलण्याचा प्रयत्न होतोय, ते आम्ही होऊ देणार नाही.
पण बीजेपीचाही कुठला तरी हाच एक विचारसरणी बीजेपीची पण एका, कारण ती कुठलीही त्यांच्यावर कारवाई करत नाही असं वाटतंय का?
तुम्ही बघा ना, कोणाच्यावर कारवाई केली, किती लोक त्यांचे बोलतायत, मंत्री बोलायला लागले. आता मीरा भाईंदरच्या मोर्चावरती तर आता मंत्र्यांनी सांगितलं का मी रस्त्यावर मी जातोय मोर्चाला, कोणाची हिंमत असेल तर आम्हाला थांबून दाखवा. तर काय झालंय, कोणी बोललेत का? हे बोलतच नाही आहे, असं आहेत. या
सर, लोकशाही पद्धतीने सध्या आंदोलन करू इच्छितात मीरा रोडला शिवसैनिक, मात्र तिथे सुद्धा कारवाई त्यांच्यावर केली जाते, हे कुठेतरी त्यांची गळचेपी असं वाटतं.
हो, 100% ही गळचेपीच आहेत ना, पकडापकडी केली जात आहे, तुम्ही परवानगी नकारतायत. आता तुम्ही सांगतायत नाही रूटला पकडून घेऊन तुम्ही परवानगी दिली, ज्यावेळी मंत्र्यांनी सांगितलं मी रस्त्यावर उतरतो, कोणाची हिंमत असेल तर थांबवा, म्हणजे ह्याच्यानंतर हे होतोय, कारण त्यांना माहीत आहे त्यांच्या पायाखालची वाळू घसरते, पूर्ण मीरा भाईंदर रस्त्यावर उतरायला आलेला अशी परिस्थिती.
सर, मराठी खरं तर ना हिंदी सक्ती नको हा खरं तर मुद्दा होता, मात्र कुठेतरी मराठीला जास्त मराठीवर जास्त भर दिला जातोय किंवा मग धर्माधर्मांमध्ये वाद लावण्याचं काम सध्या बीजेपीकडून होतं असं वाटतं.
हो, होतोय ना, हे तर होतोय आणि हे दिसते आहेत ना, आणि लोकांनाही कळून चुकलेलं आहे की हे कोण, हे जे करता धनी कोण आहेत.
अशा प्रकारे आपण पाहिलं की सध्या जे मीरा भाईंदरला मनसे जे शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांनी जे आंदोलन केलं आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि त्याचबरोबर निशिकांत दुबे यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. या सगळ्याच एकंदरीत गोष्टींमुळे शिवसैनिक जे आहेत किंवा शिवसेनेचे नेते आमदार हे आता सध्या संतापलेले या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यामुळे त्यांचा संताप व्यक्त करतात, मात्र त्यांना त्यांच्या संताप व्यक्त करण्यासाठी आंदोलन जे केले जातात त्याला सुद्धा परवानगी नाकारली जाते, ही त्यांची गळचेपी असल्याचा आरोप ते सध्या सरकारवर करतात. कॅमेरामॅन संतोष दिसलेसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.